नमस्कार मंडळी, आज आहे ज्येष्ठागौरी आवाहन. तर या 3 दिवसामध्ये आपल्याला ज्येष्ठा गौरीचं आपण पूजन करतो, त्यांची सेवा सर्व काही करतो. त्यासोबतच आपल्याला त्यांची कहाणी करणं, त्यांची आरती करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. जर आपल्याच्याने ज्येष्ठा गौरीचं पूजन करणं शक्य नसेल काही कारणास्तव, तर अशा वेळेस आपण ही कहाणी जरी ऐकली तरीसुद्धा आपल्याला तेवढंच पुण्य मिळतं. तर आज आपण ज्येष्ठा गौरीची कहाणी ऐकूया. बघा, ज्येष्ठा गौरीची कहाणी. आटपाट नगर होते. तिथे एक ब्राह्मण राहत होता. पुढे भाद्रपद महिना आला. घरोघर लोकांनी गौरी आणल्या. हे ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं. मुले घरी आली. आईला सांगितले, आई आई, आपल्या घरी गौरी आण. आई म्हणाली, बाळांनो, गौरी आणून काय करू? तिची पूजापत्री केली पाहिजे, घावन घाटल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काहीच नाही. तुम्ही ह्यांच्याजवळ जा, बाजारातले सामान आणायला सांगा. सामान आणले म्हणजे गौरी आणील. मुले तिथून उठली. बापाकडे आली. बाबा बाबा, बाजारात जा, घावन घाटल्याचे सामान आणा, म्हणजे आई गौरी आणीन. बापाने घरात चौकशी केली. मुलांचा नाद ऐकला. मनात फार दुःख झालं. सोन्यासारखी मुले आहेत, पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही. गरिबी पुढं उपाय नाही. मागायला जावे तर मिळत नाही. यापेक्षा मरणं बरं म्हणून उठला. देवाचा धावा केला. तळ्याच्या पाळी गेला. जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला. तितक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिने त्यांची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारले. ब्राह्मणाने सर्व हकीकत सांगितली. म्हातारीने बोधाच्या 4 गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणाने म्हातारीला घरी आणले. बायकोने दिवा लावला. चौकशी केली. पाहुण्या बाई कोण आणल्या म्हणून विचारले. नवऱ्याने आजी म्हणून सांगितलं. बायको घरात गेली. आंबिलाकरिता कण्या पाहू लागली. तो मडके आपले कण्यांनी भरलेले दृष्टीस पडले. तिला मोठे नवल वाटले. ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. पुढे पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळी जण आनंदाने निजली. सकाळ झाली तशी म्हातारीने ब्राह्मणास हाक मारली. मुला, ए मुला, मला न्हाऊ घालायला सांग म्हणून म्हणाली. घावन घाटल्याने देवाला कर. नाही नाही काही म्हणू नको, रड काही गाऊ नको. ब्राह्मण घरात गेला. म्हणाला, अगं अगं, ऐकलंस का? आजीला न्हाऊ घाल. असे म्हणून आपण उठून भिक्षेस गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली. सपाटून गूळ मिळाला. मग सगळे सामान आणले. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोने स्वयंपाक केला. मुलाबाळांना सुद्धा सर्व पोटभर जेवली. म्हातारीने ब्राह्मणास हाक मारली. उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितले. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी, दूध कोठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नकोस. आता उठ आणि तुला जितक्या गायी म्हशी पाहिजे असतील तितके खुंट पूर.
तितक्याच दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई-म्हशींची नावं घेऊन हाका मार, म्हणजे त्या येतील. त्यांचं तू दूध काढ. ब्राह्मणाने तसे केले. गाई-म्हशींना हाका मारल्या. वासरांसुद्धा धावत आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाई-म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणाने त्यांचे दूध काढले. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी आली. मुला मुला, मला आता पोचती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी, तुमच्या कृपेने मला सगळे प्राप्त झाले. आता तुम्हाला पोचत्या कशा करू? तुम्ही गेला म्हणजे हे सर्व नाहीसे होईल. म्हातारी म्हणाली, तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठागौरी म्हणतात तीच मी. मला आज पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असेच वाढावे असा काही उपाय सांगा. तिने आपले व्रत सांगितले. भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावे. दोन खडे घेऊन आणावेत. ऊन पाण्याने धुवावेत. ज्येष्ठागौरी आणि कनिष्ठा गौरी म्हणून त्यांची स्थापना करावी. त्यांची पूजा करावी. दुसरे दिवशी घावनगोडे करावे. तिसरे दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा. सवाष्णींची ओटी भरावी. जेवू घालावे. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी म्हणजे अक्षय सुख मिळेल. संतती संपत्ती मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उथळी देवांच्या द्वारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी सफळ संपूर्ण. आता आरती करूया.
सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली, सोन्याच्या पावलानी ओवाळी ते कापरानी, भक्त प्रसन्न झाले सोन्याच्या पावलानी. नेसोनी भरजरी चोळी बदामी ल्याली, कुंकू जे कोरुनी नाकी मोर निल्याली, सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली, सोन्याच्या पावलानी. कंकणी कोसरी वाकी शोभे दंडावरी, केवडा माथ्यावरी उभी हासती दारे, सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली, सोन्याच्या पावलानी. फुलांचा करदोडा तुझ घालून विडा, वेणीचा नागफडा मुखी रंगला विडा, सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली, सोन्याच्या पावलानी. दुभत्या गाई म्हशी राबते दास दासी, रवी फिरते डेऱ्याशी दिला भक्ताला हात, सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली सोन्याच्या पावलानी. गहू तांदळाची माता करीते कुटी, महालक्ष्मी आली उभी भक्तांच्या पाठी. लक्ष्मी आली देवघराच्या नीट दिला भक्ताला हात, सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली सोन्याच्या पावलानी. ओवाळी ते कापरानी भक्त प्रसन्न झाली सोन्याच्या पावलानी.